Update India T V, हर खबर सच्चाई.
नवरात्री उत्सवाचे खरे शिल्पकार मूर्ती घडविणारे मूर्तिकार. राष्ट्रपतीच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त मूक बधीर मूर्तिकार सतीश वाणीच्या कलाकृतीला विशेष मागणी. भद्रावती तालुक्यात नवरात्री उत्सवानिमित्त प्रथम दिनी घटस्थापनेच्या मुहूर्तावर दुर्गा, शारदा देवींच्या सुबक आकर्षक मूर्तीचे धुमधडाक्यात आगमन सुरू झाले असून याकरिता शहरातील विविध पुरुष व विशेषतः महिला मंडळे सज्ज झाली आहेत. यानुषंगाने प्रत्यक्ष शहरातील कुंभारवाडा येथील मूर्तिकार व रंगकाम करणाऱ्या परंपरागत कलाकार रमेश वाणी, विकास वाणी, मनोज खोबरे, सूरज खोबरे, दिलीप खंडारे, अक्षय कपाट, किशोर खंडारे, संजय पातर, संदीप खंडारे आदी पिढ्यानपिढ्या कुंभारी काम व विविध देव देवतेच्या मूर्ती घडविणाऱ्या कलाकारांना भेटून अपडेट इंडियाने आढावा घेऊन बातचीत केली असता देवाने आम्हा सर्वांस घडविले, मात्र देवी देवतांची प्रतिमा घडविण्याचे भाग्य आम्हास लाभले याचा आनंद व समाधान आहे. आजच्या व्यावसायिक स्पर्धेत मूर्ती साहित्य, रंगांच्या महागड्या किमतीमुळे अधिक मेहनत मात्र नफा कमी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंपरागत व्यवसायावर वर्षभर कुटुंबाचा गाडा चालवावा लागतो, यामुळे मूर्ती घडविण्याचे कर्म आणि धर्म निभावणे ही आमची प्राथमिकता असल्याची भावना कुंभारवाड्यातील निष्णात कलाकारांनी व्यक्त केली. तद्वतच भद्रावती शहरातील मा भवानी मंदिर भद्रावती, महिषासूर मर्दिनी मंदिर विंजासन, चंडिका मंदिर पंचशील वॉर्ड ही पुरातन व आख्यायिका असलेली मंदिरे भक्तांच्या स्वागतासाठी व नऊ दिवस चालणाऱ्या उत्सवाकरिता सज्ज झाली आहे. नऊ दिवसांचे नऊ रंग, गरबा, आकर्षक वेशभूषा करून डीजेच्या तालावर थिरकणारी तरुण पिढी भद्रावतीकरांना पर्वणी असेल. भद्रावती शहर प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
काय म्हणते? भारतामध्ये जो नवरात्राचा उत्सव सुरू आहे तो नवरात्राचा उत्सव पार पाडण्याची जी भूमिका आहे की जबाबदारी आहे ती मूर्तिकार हा करीत असतो. मूर्तिकार जेव्हा उत्तम आणि सुबक अशी मूर्ती घडवतो आणि त्याची विधिवत पूजा नऊ दिवस चालत असते, परंतु मूर्ती घडवण्याचा कसब, त्याची कला, त्यासाठी लागणारी मेहनत, त्यासाठी अहोरात्र झिजणारं त्यांचं कुटुंब आणि त्यातून होणारी उदरनिर्वाहाची प्राप्ती या संबंधाचा जो आढावा आहे त्याबद्दल त्यांना विचारावं. आपण या ठिकाणी कुंभार मोहला या ठिकाणी हजर आलो आहे. या ठिकाणचे जे काही मूर्तिकार आहेत ते आपल्या समेत आहे. रमेशजी वाणी आमचे मित्र आहेत, त्यांचे चिरंजीव. आपलं नाव?
अभिषेक वाणी.
अभिषेक वाणी. तर आपण यांना विचारावं की यामागचं यांची मेहनत किती आणि काय आहे.
इथे आम्हाला आम्ही सगळं कार्य करतो, ते कार्य एकदम खूप मेहनतीचं आहे आणि मेहनती करतो, पण त्याच्यामध्ये आम्हाला जो वाव मिळतो, म्हणजे जो प्रतिसाद मिळतो, तो तो प्रति प्रतिसाद जो आहे तो खूप चांगला आहे इथे.
आणि जसं आपल्याला इथे जसं मेहनत करतो आम्ही, तर इथे जसं आमच्याकडे माजरी, चंद्रपूर इकडे मूर्त्या जातात, त्याच्याकडून आपल्याला चांगला प्रतिसाद मिळते. आणि एक कसं आहे, एक आपण मूर्ती तर बनवतो, त्याच्यानंतर आपल्याला एक मूर्तीच्या माध्यमातून आपल्याला एक सेवा करतो आपण. पैसे तर येतातच, कारण कारण आपल्या त्याच्यावर उदरनिर्वाह असतो, आपला व्यवसाय आहे तो, त्याच्यामुळे आपण व्यवसाय करतोच. आणि एक आनंद आहे की आपण जी मूर्ती घडवितो त्याची आपल्याला श्रद्धेनं लोक श्रद्धेनं पूजा करतात, भाव त्यांचा एक असं वाटते की आपण जी मूर्ती बनवतो ते मूर्ती आपल्याला देवाने बनवलं, पण आपण देवाला आता त्याच्या प्रतिमा आपण तयार करत आहोत, तर एक आनंद आहे. आणि त्याच्यानंतर आता थोडं बहुत महागाई तर आहेच, तरी पण हा उत्साह असाच समोर चालू राहत चालू राहो आणि आम्ही प्रयत्न करू की चांगल्यात चांगल्या मूर्त्या बनवण्यात. देवाचा आशीर्वाद आहेच आपल्या मागे.
अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे की देव आपल्याला घडवतो, परंतु हे मूर्तिकार देवाला घडवतात आणि या माध्यमातून त्या देवीची आदिशक्तीची जेवढे काही श्रद्धेनं आम्हाला पूजा अर्चना करता येईल ते मनोभावे हे नतमस्तक होऊन अत्यंत श्रद्धेने हे कार्य करीत असतात. आजच्या या उत्सव प्रसंगी या ठिकाणी काही महिला आपल्यासोबत उपलब्ध आहेत, त्यांना विचारू की नवरात्रीचं महत्व काय? आप बताइए हिंदी में कि इस नवरात्र का उत्सव जो भी है इसका महत्व क्या है?
हमको बोल तुम बोलो. मराठी में नहीं बोले.
नहीं, मुख्य आहेत.
माझे काका आहे.
हम्म. या ठिकाणी आपल्यासोबत उपलब्ध आहेत श्री सतीशजी वाणी, जे राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त आहे, ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे मूर्तिकार म्हणून. ते मूक बधीर अपंग आहेत, तरी परंतु त्यांच्या हातातली जी कला आहे ती कला त्यांनी राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवण्याचं कौशल्य त्यांच्यामध्ये आहे. अशा या व्यक्तीचा अपडेट इंडियातर्फे आम्ही त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आहे आणि अपडेट इंडियासोबत बातचीत केल्याबद्दल या सर्वांचा धन्यवाद मानतो. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारदेसा, तालुका प्रतिनिधी निमेश मानुसमारे.